काही चूक असेल तर कारवाई निश्चितपणे करावी, परंतु निर्दोष असेल तर कुठल्याही दबावामध्ये ही कारवाई होऊ नये अशी माझी विनंती आहे.
प्रवीण दटके, प्रवीण दटके.
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अध्यक्ष महोदय, कृष्णाभाऊ, माननीय अध्यक्ष महोदय, फार ज्येष्ठ सदस्य आहेत माननीय विजूभाऊ. एक पत्र आलं, मी पत्राची तारीख वाचतो, 20 ऑक्टोबर 2025. सही आहे धनंजय भागवत, पक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन. पत्र काय मी वाचतो, दोनच ओळीच आहे. श्री तुकाराम मुंढे भाप्रसे, तत्कालीन महानगरपालिका आयुक्त Nagpur यांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्मार्ट सिटी Nagpur या पदावरील नियुक्तीस शासनाची कार्योत्तर मान्यता देण्यात येत आहे, त्याकरिता अनुषंगाने कारवाई करावी. एवढं पत्र आहे. माननीय विजूभाऊंनी जे म्हटलं आहे, जर ते झालं असतं, FIR अजूनही पेंडिंग आहे सदर पोलीस स्टेशनला. नंबर 1, 5 दिवसाच्या प्रेग्नेंट महिलेची सुट्टी रद्द केली. 5 दिवसाच्या, 5 महिने, 5 दिवसाच्या प्रेग्नेंट महिलेची, माननीय अध्यक्ष महोदय, डिलिव्हरी झाले, डिलिव्हरी नंतर 5 दिवसाची हे होती, माफ करा, सुट्टी रद्द केली. दुसऱ्या एका महिलेनी यांनी म्हटलं त्या नस्तीवर सही नाही केली म्हणून त्यांना विचित्र शब्दाचा प्रयोग झाला, त्याची महिला आयोगाकडे तक्रार झाली. महिला आयोगाकडे अजूनही हिअरिंग पेंडिंग आहे. माननीय अध्यक्ष महोदय, हे पत्र आल्यानंतर आम्ही लक्षवेधी टाकली, आमचा अधिकार आहे. आणि लक्षवेधी टाकणाऱ्या माननीय कृष्णा खोपडेंना जर गेटवर किंवा मोबाईलवर धमक्या येणार असतील तर तो अधिकारी किती प्रामाणिक आहे काय हा चौकशीचा विषय आहे. आम्ही काही न्यायालय, आम्ही काही न्यायाधीश नाही, पण अशा पद्धतीने जर अधिकारी वागत असतील तर ही योग्य भूमिका नाही. आणि कृष्णा खोपडे हे 4 टर्मचे आमदार आहेत आणि सभागृहाचा काही मी सदस्य म्हणून मी न्यायाधीश नाही, पण एका तरुण मुलीला, एका तरुण तिथल्या कर्मचाऱ्याला, महिलेला एक महाराष्ट्र बँकेच्या 20 कोटीच्या चेकवर अधिकार नसताना सही केली आहे आणि ते प्रूव्ह झालं आहे, म्हणून असं पत्र काढावं लागलं, म्हणून हे पत्र आलं आहे. म्हणून माझी विनंती आहे की शासनाने या बाबतीत निवेदन करावं आणि असं जर चुकीचा गैरप्रभाव अशा धमक्या येणार असतील तर तात्काळ कारवाई करावी.
ठीक आहे, आता
मुंडेंनी दिली नसेल आणि त्याच्यामुळे विजय भाऊनी त्याचे जे काही तडफदारी या ठिकाणी केली आहे. सर, तो प्रामाणिक अगर अधिकारी राहिला असता तर त्याचे 20 वर्षात 24 बदल्या झाल्याच नसत्या. नंबर 1, त्यांनी महानगरपालिकेमध्ये का गुल खिलवला हे आम्ही अध्यक्ष महोदय हे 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 आम्ही बोलणारच आहोत.
ठीक आहे, मला वाटतं आपण ह्या विषयावरती बरीचशी चर्चा केली आहे. सन्मान्य मुख्यमंत्र्यांना बोलू द्या आता.
हे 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 आम्ही बोलणार.
बसा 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 बसा.
नाही, सन्माननीय खोपडे साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे त्याचे दोन भाग आहेत. पहिला भाग म्हणजे त्यांना आलेली धमकी, हा अतिशय गंभीर भाग आहे. या सभागृहामध्ये कोणी एखादा प्रश्न उचलत असताना तो उचलू नये म्हणून धमकी येणं हा विशेष अधिकाराचाही भंग आहे आणि या सभागृहाच्या अधिकारावर तो अधिक्षेप आहे. त्याची गांभीर्याने दखल घेण्यात येईल. धमकी देणारे कोण, ते कोणाशी रिलेटेड आहेत, कोणाकरता काम करतायत, अशी सगळी चौकशी त्याची केली जाईल, त्याच्यावर कारवाई केली जाईल. दुसरा जो प्रश्न त्यांनी तुकाराम मुंढे आणि बाकी कारभाराच्या संदर्भात मांडलाय त्या संदर्भात सगळी माहिती घेऊन त्या संदर्भातलं वस्तुस्थिती दर्शक निवेदन या सभागृहामध्ये केलं जाईल.
धन्यवाद. चला, नाही नाही, आता लक्षवेधी घ्या. लक्षवेधी क्रमांक 1 बोला. 2 मिनिटं, 2 मिनिटं.
अध्यक्ष महोदय,
बघा, हे असं चालू होतं, हे असं अख्खा वेळ याच्यात जाणार आता.
अध्यक्ष महोदय, नाही, point of information, point of information साहेब, आज सकाळी 7 वाजता, आज सकाळी 7 आणि 8च्या मध्यंतरी वर्सोवा मेट्रो पिल्लर नंबर 8 येथे
हो, होऊ दे, होऊ दे, आता द्यायलाच लागणार तुम्हाला, होऊ दे त्यांचं.
आज सकाळी 7:30 वाजता वर्सोवा मेट्रो पिल्लर नंबर 8 अविनाश टावरच्या समोर सीसी रोड हा खचला आहे. आज जवळपास 7 फूट खचलेला आहे. आज खचलेला आहे. 20 दिवसा अगोदर DN नगर मेट्रो स्टेशनच्या खाली पण हीच घटना घडली होती. त्यावेळी पण मी पूर्ण सखोल चौकशीची मागणी केली होती आणि यावेळी पण आता जर असं या प्रकारे जो घडलेला आहे.
ठीक आहे खोपडे साहेब, चला, समजला विषय, समजला.
नागपूर बिबट्या हा 15 दिवस झाले नागपूर शहरामध्ये घुसलेला आहे. 15 दिवसा अगोदर वनमंत्री या ठिकाणी बसले आहे.
ठीक आहे खोपडे साहेब, या विषयातली लक्षवेधी आहे त्यावेळेला बोला.
नाही नाही सर, सर.
चला, लक्षवेधी क्रमांक 1.
झालं ना आता?
लक्षवेधीच्या वेळेला बोला, लक्षवेधीच्या वेळेला बोला, बोला, चला बोला.
अरे हे काय चाललं आहे सभागृह? सत्ताधारीच पक्षाचे लोक हे करतात. अहो आज बिबट्या आहे हो, बिबट्या लक्षवेधी, पाचवी लक्षवेधी बिबट्यावर आहे. खोपडे साहेब, पाचवी लक्षवेधी बिबट्यावरच आहे. आहे, तुम्ही ऐकूनच घेत नाही.
सीएम आल्यावर बोला ना,
ते सांगा, तुम्हीच सांगा बाबा. काय तुम्ही आम्हाला बोलू दिलं नाही पाचवी लक्षवेधी आहे म्हणून.
आता बोलायचंय, सीएम आल्यावर बोलायचंय. ठीक आहे, चला लक्षवेधी क्रमांक 1 बोला.
हा, म्हणजे लक्षवेधी क्रमांक 1 छापल्यासारखं कोण उत्तर तुम्ही देताय?
छापल्याप्रमाणे साहेब साहेब साहेब.
छापले. ओके ओके, तिकडे तिकडे. येस, भोयर साहेब, भोयर साहेब. नाही अध्यक्ष महोदय, या रोहित आर्याच्या संदर्भामध्ये त्यावेळच्या सगळ्या माहितीमध्ये उघड झाला आहे की आर्या हा आर्या आपला याची जी कंपनी आहे रोहित आर्याची, रोहित अशोक आर्या, यांनी हे सगळं उत्तर एकदम गोलमटोल दिलं आहे.
कोण आहे तालुका नेता उपाध्यक्ष? सीएम साहेबांचे किती नंबरवर आहे? मग बोला, मी जातो.
मला याचा.